Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत खमंग, मसालेदार आणि एकदम गावाकडचं सुक्कं मटण. मटण प्रेमींसाठी खास, रस नाही फक्त जबरदस्त चव असलेलं मटण. घरभर दरवळणारा मसाल्याचा सुगंध म्हणजेच आजचा स्टार आहे मटण. जेवणात वेगळी चव हवी असेल तर हे मटण नक्की ट्राय करा. थोड्या मसाल्यात पण भरपूर चवीचं मटण आज बनते. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी गावठी मटण घेतलं आहे. हे मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे मटण आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. मटणामध्ये आपण अर्धा चमचा हळद, मीठ, एक मोठा चमचा मटण मसाला, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आपल्याला. छान आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मटण मॅरिनेट केल्यामुळे मटणाचा स्वाद दुप्पट होतो. मटणामध्ये आपल्याला छान मसाले मुरून द्यायचे आहेत. मसाल्यांची चव मटणाच्या प्रत्येक तुकड्यात शिरायला हवी. हाताने मसाला चोळल्यावरच खरी चव येते. थोडा वेळ मुरू दिलं मटण की अजूनच सॉफ्ट आणि चविष्ट होते. ही स्टेप स्किप करू नका, हीच मटणाची खरी जान आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आपण मटणाला लिंबू लावलेला आहे, त्याच्यामुळे मटण लवकर शिजण्यास मदत होईल. आता आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे. छान आपण स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहोत. भांडा छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा मस्त हाय फ्लेमवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. छान आपण मटण शिजवून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मी मिरी टाकली आहे. ठेचलेला लसूण टाकायचा आहे. ठेचलेला लसूण टाकल्यामुळे मटणाला एक वेगळा स्वाद येतो आणि मटण खूप चविष्ट बनते. फ्लेम हाय ठेवूया.
मस्त लसूण आपला परतून झाला आहे. तुम्हाला मटणाचे तेच तेच प्रकार जर खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. मस्त आपले खडे मसाले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक आपल्याला कांदा टाकायचा आहे. छान आपण कांदा चार ते पाच मिनिट परतून घेणार आहोत. जोपर्यंत कांदा एकदम लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित शिजू द्या, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, कांदा मटणामध्ये कच्चा राहतो आणि मटण खाताना तो चांगला लागत नाही. म्हणून व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत हाय फ्लेमवर किंवा मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला मी मटण लवकर शिजण्यासाठी एक टिप्स सांगते. ती टिप्स वापरून तुम्ही जर मटण शिजवलं तर खूप लवकर मटण शिजेल. पहिली टीप आहे ती म्हणजे मटणाला तुम्ही मॅरिनेट करून ठेवा. मटणामध्ये जे आपण आंबट पदार्थ टाकतो म्हणजेच लिंबू किंवा दही, त्याच्यामुळे मटण लवकर शिजण्यास मदत होते आणि मटण छान परतून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मटण लवकर शिज शिजते. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चाललाय, बघू शकता. तुम्हाला मटणाचे तेच तेच प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजे Pratiksha's cooking pointवर मटणाचे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही एकतीस डिसेंबरसाठी कोणती रेसिपी ठरवत असाल तर ही मटणाची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करू शकता. एकदम बेस्ट रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मस्त कांद्याचा रंग आता बदलला आहे. छान आपलं मटणसुद्धा मॅरिनेट झालं आहे. हे मटण तुम्ही तुमच्या घरी कोण पाहुणे आले तेव्हासुद्धा बनवू शकता. हे मटण तुम्ही बनवलं की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावं असं वाटेल. आता जी आपण पेस्ट बनवली होती अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची, ती कांद्यामध्ये टाकायची आहे. जोपर्यंत पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे.
तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल मटण शिजवण्याची तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. मी घरगुती आगरी कोळी मसाला टाकला आहे. तीन मोठे चमचे मी मसाला टाकला आहे. तुम्हाला जसं तिखट कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही मसाला ॲडजस्ट करू शकता. छान मसाला आपल्याला पेस्टमध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला परतताना फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत, नाहीतर मसाले आपले जळून जातील. मस्त पेस्टमध्ये आपण मसाला परतून घेतला आहे. छान रंग आलाय बघू शकता मसाल्याचा. आता आपण जे मटण मॅरिनेट केलं होतं ते मसाल्यामध्ये टाकायचं आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मटणाची संपूर्ण चव त्याच्या शिजवण्यावर अवलंबून असते. तुम्ही जेवढं मटण शिजवाल तेवढं ते भारी लागतं, म्हणजे त्याच्या रश्श्याला चव येते. मस्त मटण आपण परतून घेणार आहोत. फ्लेम आता हाय ठेवायची आहे. छान जोपर्यंत मटणाला मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर एकजीव करून घ्या. मटण मस्त आपण त्या पेस्टमध्ये परतून घेतो, यामुळे मटणातला कच्चेपणा निघून जाईल आणि त्यात मसाल्याचा स्वाद मुरायला सुरुवात होईल. मटण छान आपल्याला हलकंसं सोनेरी होत चाललंय बघू शकता. वास तर भन्नाट आहे. हाच तो स्टेज जिथे मटण चवदार बनायला लागते. मटण नीट नीट परतायचं आहे म्हणजे त्याचा रस आतमध्ये राहतो आणि बाहेरून हलकंसं कुरकुरीत असं टेक्स्चर येते. हे मटण परतताना जो आवाज येतो ना चूर, तो ऐकूनच भूक लागते. मटण तेल आणि मसाल्यामध्ये हलकं परतल्यावर त्याचं फायबर थोडं सॉफ्ट होते आणि ते लवकर शिजते. मटणाला मॅरिनेट केल्यामुळे मटण लवकर मऊ होते. मस्त मटण आपण त्या पेस्टमध्ये परतलं आहे. आवाज आणि वास दोन्ही जबरदस्त. मटणाचं परतणं मसाले मुरवण्यासाठी खूप महत्त्वाचं असते. कसा मटणाचा रंग बदलतोय. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून एक वाफ देणार आहोत मटणाला. झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं आहे म्हणजे छान आतून मटणाला वाफ येईल आणि मटण लवकर शिजेल. मस्त रंग आलाय बघू शकता मटणाला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे मटण. कसा रंग बदलतोय मटणाचा, हाच तो मस्त टप्पा आहे. थोडा संयम हवा, पण एकदा हे मटण शिजलं ना की तुम्ही फक्त बोटं चाटत राहाल. छान आपण परतून घेऊया मटण. फ्लेम हाय ठेवायची आहे. मस्त तेल सुटत चाललंय म्हणजे व्यवस्थित आपण मटण परतून घेतलं आहे. मटणाचा सुगंध घरभर दरवळला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकली आहे.
छान प्युरी आपण मिक्स करून घेणार आहोत मटणामध्ये. हे बघा मसाल्याचा रंग, सुवास आणि मटण ही कुठल्याही हॉटेलात तुम्हाला चव मिळणार नाही. आता तुम्हाला मटण खाण्यासाठी कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. घरच्या घरी तुम्ही जबरदस्त मटण बनवू शकता. छान आपण एकजीव करून घेतलंय, बघू शकता. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडा संयम हवा, पण एकदा मटण शिजलं ना तुम्ही खातच राहाल. आणि हे मटण बनवल्यावर लक्षात ठेवा, भाकरी जास्तच बनवा, कारण तुम्हाला नक्कीच कमी पडतील भाकरी, एवढे मटण छान लागते. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. लक्षात ठेवा, आधी मटण मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला आहे. छान मटण आपण मिक्स करून घेऊ. व्यवस्थित त्या मटणाला मीठ लागलं पाहिजे. मटण इतकं भरदार होतंय, झणझणीत होतंय की भाकरी तुम्ही मागून मागून खाणार. पुन्हा आपण मटण शिजण्यासाठी पाणी टाकणार आहोत. आपण याच्यामध्ये ताटावरचं जे गरम झालेलं पाणी असते तेच टाकलं आहे, म्हणजे लवकर आपलं मटण शिजेल. मस्त रंग आलाय मटणाचा. हे मटण तुम्ही गरमागरम भाकरी, पोळी, जिरा राईस बरोबर खा, खूप भारी लागते. तुमच्या घरी पाहुणे आले तर हे मटण तुम्ही जरूर ट्राय करा आणि पाहुण्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा. पुन्हा आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी मटणाला एक वाफ द्यायची आहे. ताटावर आपण पाणीही ठेवणार आहोत, म्हणजे मस्त लवकर वाफ येईल मटणाला आणि मटण लवकर शिजेल. पाच ते दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. आ हा हा, अप्रतिम सुगंध घरभर दरवळला आहे मटणाचा. किती भारी झालाय रस्सा, बघू शकता. अजून थोडा आपण रस्सा आटवणार आहोत. तुमच्या घरी खास पाहुणे आल्यावर हे मटण तुम्ही नक्की बनवा. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत, ज्यांना मटण खूप आवडते, ही रेसिपी त्यांच्यासाठी आहे. त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. तुम्ही या मटणाची चव विसरू शकत नाही. याची तुम्हाला चव मला शब्दात सांगता येणार नाही, तुम्ही बनवलं कीच तुम्हाला समजेल. मस्त आपण मिक्स करून घेऊया. जसं मी मटण मिक्स करते तसं त्याचा सुगंध घरभर दरवळत चाललेला आहे.
मस्त मटण आपला मऊ शिजलेला आहे. आहा हा, गरमागरम मटण खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली ना मग घरी करून बघा आणि शेवटच्या घासापर्यंत वा येईल तुमच्या तोंडापर्यंत. गरमागरम मटण खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा गरमागरम वाफाळत्या भातासोबत खा, एक नंबर लागते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.